Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आपण बनवतोय उपवासासाठी ह्या लाल भोपळ्याची भाजी. हा जरा जास्तच पिकलेला आहे, थोडा कच्चा भोपळा असेल तर त्याची भाजी खूप छान होते. मी थोडेसे मुठभर शेंगदाणे घेतलेत आणि मिरच्या, म्हणजे तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यावर थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्यातल्या मी थोड्या कमी जरी घेतल्या तरी चालतं, एकटीसाठीच बनवायचं आहे, एका व्यक्तीसाठी. त्यामुळे मग आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं, हे काढून घ्यायचं आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा कट करून घ्यायचा, बारीक चिरून घ्यायचा आणि याची तुपावर चांगली फोडणी द्यायची. म्हणजे हा भोपळा हा उष्ण प्रकृतीचा असल्यामुळे ह्याला थोडंसं तूप घालूनच खायचं आहे, त्यामुळे आपल्याला उष्णतेचा त्रास होत नाही. हा प्रकृतीने थोडा गरम असतो, उष्ण प्रकारात मोडतो भोपळा, त्यामुळं तुपाचेच फोडणी देऊन करायचं. अगदी थोडं अर्धा चमचा तूप घालायचं. आता आपण हे चिरून घेऊ. मिरच्या आणि शेंगदाणे एकत्र वाटून घ्यायचं. मिरच्या आणि शेंगदाणे असं छोट्या मिक्स भांड्यात टाकून लावून घ्यायचं. असं हा भोपळा बारीक असं चिरून घेतला आहे, जास्त बारीक नाही, जास्त मोठा नाही. आता आपण इथं कढई ठेवलेली आहे, आपण घालतो इथं गाईचं तूप. असं आपण हे जाडसर वाटून घेतलं आहे शेंगदाण्याचं कूट आणि मिरची. आणि याच्यामध्ये आपण घालायचं आता पाणी. आपण याचे सालं काढलेली नाही आहे, तुम्ही बघू शकता. सालामध्ये पण जीवनसत्व बऱ्यापैकी चांगले भरपूर असतात, म्हणून आपण सालं काढत नाही आहे त्याचे. एवढ्या पाण्यामध्ये त्याच्यासोबत आपण करतोय वरईची भाकरी. वरईचं पीठ कसं दळून आणायचं, खरं तर मला हा व्हिडिओ बनवायचा होता पण काही प्रॉब्लेम मोबाईलमध्ये आल्यामुळे मी बनवला नाही तो. 1 किलो वरईचं तांदूळ घ्यायचे आणि त्याला अर्धा पावशेर किंवा पावशेर तुम्ही साबुदाणा घालायचा. वरई किंवा साबुदाणा भाजायचा नाही, ते कच्चंच दळून आणायचं आणि भाकरी खूप छान मऊ लुसलुशीत होतात, पचायला पण हलके असतात त्या. 1 किलो वरईला तुम्ही पावशेर साबुदाणा घालू शकताय, पण दोन्हीही भाजायचं नाही, नाहीतर तुमच्या भाकरी येणार नाहीत. आणि छोट्या चक्कीवरून किंवा काय पीठ बारीक दळून आणायचं.
चवीनुसार मीठ घालायचं. हे उपवासासाठी वापरलं जाणारं सेंधव मीठ आहे. जे आपण रेग्युलर खातो ते मीठ नाही आहे, ते सेंधव मीठ आहे. हे रंगाने थोडंसं असं दिसतं गुलाबी. चवीपुरतं आपण घातलेलं आहे ते मीठ. आता याला एक उकळी आणू द्यायची आणि झाकण ठेवून गॅस बारीक करायचा. आपण दुसरा पदार्थ बनवतोय वरईचा भात आणि मी त्यासाठी एका व्यक्तीसाठी हे एवढे तांदूळ घेतलेत आणि हे खरं तर माझाच उपवास आहे आणि हे माझ्यासाठी खूप झाले. आता हे स्वच्छ धुवून घेणार मी आणि इथं पातेलं ठेवलेलं आहे. खूप छान आणि मोकळा होतो असा भात केल्यावर. असं पातेलं ठेवायचं गरम करत. अगदी थोडंसं किंचित एवढंसंच तूप टाकायचं, कारण तांदूळ खूप 50 ग्रॅम पण नसतील ते. तुपाचं थोडंसं टाकायचं तूप त्याच्यामध्ये. आणि मग आता ह्या पळीने घेतले तांदूळ, फुल पळी पण नाही आहे, खूप कमी आहे ते. जेवढे तांदूळ त्याच्या डबल पाणी टाकायचं. तर मला अंदाज माहिती आहे, त्यामुळे मी बरोबर. आता हे थोडंसं पाणी उकळत ठेवायचं एवढं. आणि सेंधव मीठ चवीनुसार. हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, असे चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. मी निवडून ठेवले होते चांगले. आणि त्या उकाळा आल्यानंतर उकाळ्यामध्ये टाकायचा. भात खूप मोकळा आणि खूप छान होतो. आता हा उकाळा आलेला आहे, त्यानंतर आपण याच्यामध्ये हा तांदूळ टाकून घ्यायचा उकाळ्यामध्ये. गॅस मोठा करायचा. कधी कधी तांदळाला कुठल्या कमी जास्त पाणी लागतं, त्या हिशोबाने पाणी घालायचं. थंड पाणी घातलं तरी काही होत नाही, पण भात मोकळा झाला पाहिजे. कुणाला जर मऊ आवडत असेल तर जास्त पाणी घालायचं. हा भात शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी 5-5 मिनटं पण खूप कमी होतात. खूप पटकन शिजतो. आता इकडं आपली भाजी.
उपवासाची भाजी तयार होते आणि इकडं भाताला पण उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा, त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. पटकन शिजतो, लक्ष द्यायचं, कारण ह्या भाताला शिजायला अजिबात वेळ लागत नाही. लक्ष व्यवस्थित द्यायचं, तर करपण्याची शक्यता असते. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवू. हे बघा किती मस्त आणि खूप छान असा मोकळा झाला आहे भात. अगदी खूप कमी वेळात होतो हा भात, एकदम मोकळा तयार झाला. आता गॅस बंद करायचा आहे. हे बघा, एकदम असा मऊसूद शिजलाय. भात शिजलाय. आता हे झाकून ठेवूया आणि आपली भाजी पण खूप छान झालेली आहे. भातासोबत खायचं असेल तर थोडंसं याच्यात पाणी घालायचं, थोडी पातळ करायची आणि फक्त भाकरीसोबत खायची असेल वरईच्या, वरई भगर असं काय काय भगर पण म्हणतात त्याला, वरई म्हणतात, आम्ही वरीच म्हणतो, वरी वरई भगर. तर मग पातळ हवी असेल तर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि सुकी हवी असेल तर मग ही अशीच भाकरीसोबत चांगली लागते. चला आपण आता दुसरा एक पदार्थ बनवू, वरीची भाकरी. ही अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. अशी मी एकाच हातावर घेतली बघा, आणि तवा अजून तापलेला नसेल असं वाटते. भाकरी आता आपण अशी परतवून घेतलेली आहे. दोन्हीकडून अशी चांगली भाजून घ्यायची. अशी भाकरी आपली भाजून तयार झालेली आहे. आपली भाकरी तयार झाली, आता काढून घेऊया. हे तयार झाले आपले वरईचा भात, वरईची भाकरी आणि भोपळ्याची भाजी. उपवासासाठी, नवरात्रीमधल्या उपवासासाठी तुम्ही नक्की करा आणि खा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you. घटस्थापना आणि नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.